जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे. आज ह्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे असा शब्द मुद्दाम वापरला नाही, कारण स्वागतही अशा विषयांचं करावं लागतं की जे विषय स्वागतार्ह असतात, अभिनंदनपर असतात, मनाला लज्जा आणणारे आणि अगदी समाजबाह्य विषयांचं जर काही प्रगटीकरण मला करायचं असेल किंवा ते विषय जर चॅनलच्या समोर मांडायचे असतील, महाराष्ट्रासमोर मांडायचे असतील, तर स्वागत करून ते विषय मांडण्याजोगे नाही आहेत. एक लज्जास्पद विषय आज मला या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर मांडायचा आहे आणि तोच विषय आज या ठिकाणी मी अतिशय दुःखाने सांगत आहे. दुःखामध्ये हा व्हिडिओ शूट करत आहे. काय झालं नेमकं प्रकरण तेही तुम्हाला सांगतो, जास्त वेळ न घेता. माझ्याकडे दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी, तारीख बहुतेक हीच असावी, एखाद्या वेळेला मी कन्फर्म नाही आहे, पण 27 नोव्हेंबरच होती बहुतेक. या तारखेला माझ्याकडे ज्ञानमाळ सोहळा झाला. या ज्ञानमाळ सोहळ्यामध्ये जवळपास 25 एक भक्तांनी माझ्याकडून ज्ञानमाळी घेतल्या, म्हणजेच गुरुदीक्षा घेतल्या. यामध्ये एक व्यक्ती आली होती. आता ही व्यक्ती वयस्कर आहे, सेवानिवृत्त आहे, म्हणजेच पहिले सरकारी नोकरीवरती ही व्यक्ती होती, म्हणजे पुरुष आहे तो, सध्या सेवानिवृत्त झालेला आहे. आणि त्याने येऊन मला सांगितलं की भाऊ, माझं उपासना शिबिर झालेलं आहे आणि मला ज्ञानमाळ घ्यायची आहे. म्हटलं कुठल्या देवाची घ्यायची? तर म्हणे मला महाकालीची गुरुदीक्षा द्या, म्हणजे ज्ञानमाळ द्या. म्हटलं काही हरकत नाही. परंतु ज्ञानमाळ करताना त्याने मला एक प्रश्न विचारला की भाऊ, माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, ती इच्छा माझी पूर्ण होईल का? आता साहजिकच त्या ठिकाणी एवढी गर्दी होती की त्या गर्दीमध्ये मला वाटलं याच्या मनातली कुठली इच्छा, तर मी त्याला सहजपणे हसून बोललो, तुझ्या मनातील सर्व इच्छा 100% अंबाबाई पूर्ण करेल, ताण घेऊ नकोस. त्यानंतर त्याने गुरुदीक्षा घेतली. गुरुदीक्षा झाल्यानंतर हा व्यक्ती मला भेटण्यासाठी आला. जेव्हा हा व्यक्ती मला भेटण्यासाठी आला त्यावेळेला माझ्यासोबत माझे इतरही काही शिष्य बसलेले होते. या सर्वांच्या देखत त्याचा आणि माझा खटका उडला, थोडंसं भांडण झालं आणि त्या भांडणाभांडणामध्ये मी त्याला शिल्लक बोललो, मग त्याचा अपमान केला मी आणि त्याचा अपमान करून त्याला माझ्या घरातून बाहेर हाकललं. जेव्हा आमचा हा आरडाओरडा झाला, तो आरडाओरडा ऐकायच्या स्थळी त्या ठिकाणी संगीता घनाते, महेश घनाते, छायाताई गोफणे, योगेश कंठाळे इत्यादी माझ्या जवळचे काही निकटवर्तीय शिष्यसुद्धा उपस्थित होते. त्यांनी तो आरडाओरडा ऐकला, ते सुद्धा आतमध्ये आले, काय झालं काय झालं? तर मी त्यांना तो विषय सांगितला की मी नेमकं का ओरडलो, का मला इतका राग आला आणि मी त्याला का हाकलून दिलं ते. आता तो विषय मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ज्ञानमाळ झाल्यानंतर हा वयस्कर व्यक्ती माझ्याकडे आला आणि मला म्हटला की भाऊ, माझ्या पत्नीचं निधन झालेलं आहे, माझी पत्नी वारलेली आहे आणि मला एकट्याला संसार करणं कठीण जातं, मला जोडीदाराची गरज आहे.
म्हटलं हे बघ, तुला मुलगा आहे का? तर म्हटलं हो. सून आहे का? म्हटलं हो. त्यांना काय मुलं बाळं आहे? नाही म्हटलं, मुलाचं लग्न होऊन फक्त 1.5 वर्ष झालेलं आहे आणि सुनेला अजून मुलबाळ नाही आहे. म्हटलं मग तुझी सून आणि तुझा मुलगा हेच तुझे तिथून पुढचे सहचारी आहेत असं तू त्या ठिकाणी विचार कर. आणि या म्हातारवयामध्ये वयाच्या 60व्या वर्षी जर तू लग्न करशील आणि पुढे जर ते सुनेसोबत तुझ्या त्या दुसऱ्या पत्नीचं पटलं नाही किंवा तुझ्या मुलासोबत पटलं नाही, तिला वेगळे मुलं होतील, हा तू व्याप करू नको. जे तुझं आयुष्य झालं ते झालं, इथून पुढचं तुझं आयुष्य तू आता भक्ती मार्गामध्ये प्राप्त कर. तुला म्हटलं मी दीक्षा दिलेली आहे महाकालीची, तू महाकालीचं नामस्मरण कर, भक्तांची कोडी सोडवायचा प्रयत्न कर, अधिकाधिक साधना कर, शक्ती प्राप्त कर. 60 वर्ष वय झालं म्हणजे तू आता उतरत्या वयाकडे झुकलेला आहेस, तुझं आयुष्य थोडं राहिलेलं आहे. फार फार तर म्हटलं 30-40 वर्ष तू इथून पुढे जगशील, 100ही आजकाल कोणी पार करत नाही. पण जे तुझे उरलेले दिवस तुला भगवंतानी दिले ते भगवंतासाठी घालव, असं मी त्याला बोललो. त्यावर तो व्यक्ती मला म्हटला की सर मला दुसरी बायको करायचीच नाहीये. म्हटलं मग असं काहीतरी करा म्हणे की घरची भूक घरच्या घरी भागली पाहिजे. म्हटलं म्हणजे? म्हटलं भानगड अशी आहे की माझा मुलगा दारू पितो, तो दिवस दिवसभर घरी नसतो, माझी सून आणि मी घरी एकटे असतो. माझ्या सुनासोबत जर माझे संबंध जमले तर माझी घरची भूक घरच्या घरी भागेल. तर मी असं केलं. तुला कळतंय का तू काय बोलतोयस? माझे डोळे असे मोठे झालते. तुला कळतंय का तू काय बोलतोयस? म्हटलं हो भाऊ, मला सर्व कळतं मी काय बोलतो, पण जेव्हापासून ती पोरगी घरात आली आहे, म्हणजे सून घरात आली आहे, तेव्हापासून माझ्या मनात सारखे तिचेच विचार येतात. मी तिला एकदा दोनदा ट्राय करायचा प्रयत्न केला, म्हणजे अनैतिक संबंधासाठी तिला राजी करण्याचा प्रयत्न केला, पण ती नाही म्हणते. म्हटलं तिने हा विषय तुझ्या मुलाला सांगितलाय का? नाही म्हटलं, अजून माझ्या मुलाला हा विषय सुनेने सांगितलेला नाही. म्हटलं अरे बाबा, ती सून देवरूपी मान, एखाद्या पोरीने तुला हाणलं असतं, तुझ्या पोराला सांगितलं असतं, तुझ्या पोराच्या हाताने तुला मारलं असतं, तिच्या माहेरचे लोक आणून धिंगाणा घातला असता, ती सूनच चांगली आहे असं तू समज, आणि आता तरी सुधर बाबा, तुझ्या मनातील ही पापी वासना काढून टाक. मी एवढं चांगलं व्यवस्थित समजावून सांगत असताना तो मला म्हटला, मी ज्ञानमाळ करतानाच तुम्हाला विचारलं होतं भाऊ की माझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल का? तेव्हा तुम्ही म्हटले ना तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, म्हणून तर मी ज्ञानमाळ केली. मग तुमची ज्ञानमाळ आणि तुमची महाकाली काय कामाची? काय तुमची ज्ञानमाळ आणि तुमची महाकाली काय कामाची? आणि मग माझं डोकं सटकलं. मी म्हटलं मादर चोदा, इथून उठ, खोलीच्या बाहेर निघ. आणि मी त्याला शिव्या दिल्या. खरं सांगतो, मी खोटं नाही बोलणार. मग त्यावेळेला संगीता, महेश आणि योगेश असे 3-4 जण तिथे धावून आले, काय झालं काय झालं. मी रागाच्या भरामध्ये होतो, मी त्यांना सर्व मॅटर सांगितलं. त्यांनीही तोंडामध्ये शेण घातलं समोरच्या व्यक्तीच्या की तुला अक्कल आहे का, तू सरांच्या समोर असे विषय मांडतो, अरे गुरु म्हणजे बाप असतात. नाही म्हटलं मग असे विषय गुरुसमोर नाही मांडायचे तर कोणासमोर मांडायचे? आणि माणूस जे स्वतःच्या देवाजवळ बोलतं तेच गुरुजवळ बोलतं. माझ्या मनामध्ये सुनेबद्दल विचार आहे तर मी स्पष्टपणे सांगतोय. अरे बाबा, मग विचार आहे तर ते विचार तू पुसून टाक ना, ते विचार पुसून टाक, सुनेची क्षमा माग, तिच्याकडे स्वतःची मुलगी म्हणून बघ. परंतु ह्या माणसाने तसं केलं नाही.
पुढे त्याचं रूपांतरण असं झालं की याच्या अशा हलकट वृत्तीमुळे आणि मुलगा दारू पित असल्यामुळे सुनेला यांचे मनसुबे सहन झाले नाहीत बहुतेक, आणि ती सून यांचं घर सोडून तिच्या आईवडिलांच्या घरी कायमस्वरूपी निघून गेली. म्हणजे लगेच 8-10 दिवसानंतर हे घडलं. नंतर पुन्हा त्या माणसाचे मला फोन आले. मी रागाच्या भरामध्ये त्याचे फोन उचलले नाही, कारण त्याचं तोंडही पाहायची माझी इच्छा नव्हती आणि आजही नाही आहे. मी त्याचे फोन न उचलल्यामुळे त्या माणसाने मला व्हॉट्सअपवरती मेसेज केला. तो मेसेज असा की तुम्ही माझे ज्ञानमाळीचे 13,000 रुपये मी जे तुम्हाला दिले होते ते 13,000 माझे मला वापस देऊन टाका, कारण तुमच्याकडून माझं 1 रुपयाचंही काम झालेलं नाही आहे. काम कुठलं? सुनेचं वशीकरण, सुनेसोबत अनैतिक संबंध बनवायचे होते, ते काम झालेलं नाही आहे. तर मी त्याचे 13,000 रुपये अर्ध्या मिनिटामध्ये मेसेज वाचल्याबरोबर त्याला गुगल पेने वापस पाठवले आणि त्याला खाली मेसेज टाकला, पैसे मिळाले का? त्यांनी मला हात जोडल्याची इमोजी टाकली आणि सांगितलं, कोटी कोटी धन्यवाद सर. तर मी या ठिकाणी या निमित्ताने जाहीरपणे असं दुःख व्यक्त करू इच्छितो. मी त्याला पैसे वापस तोंडावर फेकून मारले हा विषय मोठा नाही, की मी त्याला शिव्या देऊन माझ्या घराच्या बाहेर काढलं हाही विषय मोठा नाही. लेकी बाळीबद्दल, सुनेबद्दल इतक्या खालच्या पातळीचे विचार कोणी व्यक्ती ठेवू शकतो आणि अशी अपेक्षा माझ्याकडून करू शकतो की मी त्याला मदत करावी, मी वशीकरण करून द्यावं, मी सुनेसाठी आशीर्वाद द्यावा, मी काहीतरी तोडगं करावं. म्हणत होता मी उपासना शिबिर करायला तयार आहे, फक्त सून माझ्यासोबत राजी झाली पाहिजे, म्हणजे तिने माझ्या मुलासोबतही राहावं आणि माझ्यासोबतही राहावं. बरं, विशेष म्हणजे सासूचे आणि सुनेचे, सासऱ्याचे आणि सुनेचे अनैतिक संबंध मुलाला कळता कामा नये. केवढं पाप हे, एवढं पाप कुठं फेडणार? आणि त्यामुळे या ठिकाणी मी जाहीरपणे या व्यक्तीचा माझ्या शिष्यमंडळामधून निषेध करत हकालपट्टी करत आहे. मी वारंवार सांगितलेलं आहे, मला अनैतिक गोष्टी खपत नाहीत. असत्य भाषण असो, असभ्य वर्तन असो किंवा अनैतिक संबंध असो, ह्या तीन गोष्टी सहन करण्यासाठी माझा जन्म झालेला नाही. मी त्या गुरुचा चेला आहे, परमपूज्य परशुराम नाना आंबोरे, की ज्यांनी स्वतःचं पुरुषत्व वयाच्या 16व्या 17व्या वर्षी स्वतःच्या हाताने संपवलं, कारण त्यांच्या मनामध्ये कुठल्या स्त्रीबद्दल कामुक विचार येऊ नये आणि अखंड ब्रह्मचारी राहिले. स्वतः जन्म देणाऱ्या आईच्या हातचंही वयाच्या 12व्या वर्षीनंतर जेवले नाही, त्या परशुराम नानांचा मी चेला आहे. स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज, ज्यांनी वयाच्या 10व्या वर्षी स्वतःचं घर सोडलं, जुना आखाड्यामध्ये जाऊन संन्यास घेतला आणि शिवपंथासाठी त्या ठिकाणी त्यांनी भारतभर भ्रमण केलं. त्यांच्याकडे साधा मोबाईल सुद्धा नाही, एवढे ते निर्मोही आहे. मी त्यांचा चेला आहे. अशा माणसाच्या म्हणजे अशा मोठ्या गुरूंचा मी शिष्य असताना मी भलेही महिला शिष्यांना गुरुमंत्र दिले, मी महिलांच्या हातचं जेवण करतो, माझ्या ज्या लेकी आहेत, लेकी म्हणजे माझ्या महिला शिष्य, आराध्यांमध्ये महिला शिष्यांना लेक म्हणण्यात येतं, गुरुलेख म्हणण्यात येतं. तर माझ्या जेवढ्या गुरुलेकी आहे, जेवढ्या माझ्या शिष्य आहे, चेल्या आहे, यांना मी हसून खेळून अगदी एखाद्या मित्राप्रमाणे कंपनी देतो. परंतु आजपर्यंत गेल्या 18 वर्षामध्ये कोण्या महिलेची का पुरुषाची हिंमत झाली नाही माझ्याकडे असले चावट, थिल्लर आणि इतके नीच पातळीवरचा विषय बोलण्याची.
पहिली ह्या व्यक्तीने हिंमत केलेली आहे. हिंमत केली तर केली, बोलून समजावून सांगितलं तर वरतून म्हणतो महाकालीन गुरु काय कामाचा, म्हणजे गुरु काय सासऱ्याला सुनेच्या छातीवर बसवण्यासाठी असतो का? सुनेनी सासऱ्यासोबतच त्या ठिकाणी पलंग गरम करावा यासाठी गुरु असतो का? असं बोलायला सुद्धा मला लाज वाटते, पण या थेरड्याला लाज वाटली नाही. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या आधी सुद्धा बऱ्याच शिष्यमंडळाची मी हकालपट्टी केलेली आहे. कारण काय, जे जे चुकीचा वागला माझ्या लक्षात आलं आणि मला पुरावे मिळाले, मी त्यांची त्यांची हकालपट्टी केली. तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी संजय नावाचा एक माझा शिष्य होता. तो हा संजय त्या ठिकाणी महिलांची नागिन उतरवायच्या निमित्ताने त्यांना वाईट स्पर्श करायचा, तर मी संजयची जाहीर हकालपट्टी केली. त्या ठिकाणी गोविंदा नावाचा मुंबईचा एक पोरगा होता, तो मुलगा सुद्धा एका महिलेच्या मागे लागला आणि त्या महिलेने आम्हाला कॉल करून कळवलं की सर तुमचा शिष्य आमच्या मागे लागतो, आम्हाला देवीची भीती दाखवतो. मी खरं खोटं केलं, गोविंदा कबूल झाला, मी त्याला जाहीरपणे शिष्यमंडळातून हकललं. तिसरं नाव त्या ठिकाणी आहे, ते आता काय नाव मला आठवत नाहीये या ठिकाणी, भोसेकर नावाच्या मुलाचं. भोसेकर नावाच्या मुलाने पहिल्या गुरूंची नाहक खोटी बदनामी केली होती, त्यालाही त्या ठिकाणी मी जाहीर शिष्यमंडळातून हकालपट्टी केली. त्याच्या पुढचं नाव होतं परशुराम उर्फ पुरुषोत्तम मंगम. परशुराम मंगम उर्फ पुरुषोत्तम मंगम हा मुंबईला राहणारा व्यक्ती, परंतु याने महिलांना अश्लील अश्लील मेसेज केले आणि स्वतःचेच काही नग्न फोटो पाठवण्याचा प्रयत्न केला. ते जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला त्याची सुद्धा मी जाहीर हकालपट्टी केली. मला पाप सहन होत नाही, मी स्वतः पाप करत नाही, कोणी पाप माझ्या डोळ्यासमोर केलेलं मला खपत नाही आणि माझ्या दरबारामध्ये, माझ्या शिष्यमंडळामध्ये, जगदंबा देवी संस्थांच्या सावलीमध्ये पाप कर्म ना चाललेलं आहे, ना चालू देणार, ना कधी घडलं होतं. माझा जीवात जीव असेपर्यंत, मी जिवंत असेपर्यंत तरी मी पाप सहन करणार नाही. आणि या ठिकाणी हात जोडून तमाम महाराष्ट्राला विनंती करतो, सर्व उपासकांना विनंती करतो, माझ्याकडे वशीकरण, मोहनी, आकर्षण अशा गोष्टींसाठी कृपया येऊच नये. या म्हाताऱ्याला मी सोप्यामध्ये सोडलं, परंतु दुसरं जर कोणी असा विषय यापुढे माझ्यासमोर काढेल तर मी पायातील पायतान हातात घेऊन तोंड फुटेपर्यंत समोरच्याला चोपेल, पुढे जिथं जळेल तिथं जळेल, मला त्या गोष्टीची तमा नाही. आणि एवढं सर्व भाषण सांगून झालेलं आहे. आता हा व्यक्ती कोण होता ज्याने सुनेबद्दल असले घाणेरडे आरोप केले किंवा सुनेबद्दल इतकी वाईट वासना माझ्याजवळ धरली, माझ्याजवळ येऊन असा बोलला, त्याचे पुरावे सुद्धा माझ्याजवळ आहेत, तो कोणादेखत बोलला ते व्यक्ती सुद्धा हजर आहेत. या व्यक्तीचं नाव आहे उत्तम बावस्कर, राहणारा बोधवड, जिल्हा जळगाव. बोधवडचा राहणारा उत्तम बावस्कर ह्या म्हाताऱ्या व्यक्तीची वासना एवढी नीच असल्यामुळे त्याची मी या ठिकाणी शिष्यमंडळातून जाहीरपणे हकालपट्टी करत आहे. त्याला दिलेली गुरुदीक्षा आणि त्याला दिलेलं शिष्यपणाचं एक प्रमाणपत्र म्हणा किंवा प्रामाणिकता मी रद्द करत आहे. प्रमाणपत्र नाही, शब्द चुकून आला माझ्या तोंडातून, सदस्यत्व मी रद्द करत आहे. उत्तम बावस्कर आणि जगदंबा देवी संस्थांचा आणि माझा इथून पुढे कसलाही संबंध राहणार नाही. आणि जर आमच्या नावाचा कुठे या व्यक्तीने उपयोग केला तर ताबडतोब आमच्याशी संपर्क करून तो आम्हाला कळवण्यात यावा. याबरोबरच हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर जर सदर व्यक्ती माझ्या नावाने कुठल्याही प्रकारची दडपशाही करायचा प्रयत्न करेल, मग त्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ देत, त्याला कोर्टामध्ये जाऊ देत किंवा त्याला आणखीन कुठला पर्याय निवडायचा तो निवडू देत, त्याला जशाला तसं त्याच स्वरूपामध्ये उत्तर देण्याची सुद्धा माझी जाहीर तयारी आहे, कारण माझ्यापाशी पुरावा आहे. स्वतःच्या सुनेबद्दल एवढं अश्लाघ्य आणि घाणेरडं वर्तन ठेवणाऱ्या नीच माणसाविरुद्ध मी लढायला तयार आहे. पोलीस स्टेशनातही लढायची माझी तयारी आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये येऊन लढायची तयारी आहे, जळगावच्या कोर्टामध्ये येण्याची तयारी आहे. आणि एवढंच काय, तर अगदी मुद्द्यावरून गुद्द्यापर्यंत पार झोडपाझोडपी करायचं काम जरी पडलं तरी ह्या उत्तम बावस्करचं तोंड फोडायला सर्वात पहिले मी उभा राहील, कारण यांनी स्वतःच्या सुनेवरती वाईट नजर फिरवलेली आहे. याने माफी मागायला पाहिजे होती, याने कबूल करायला पाहिजे होतं की भाऊ माझ्या मनात पाप आलं, येऊ शकतं कोणाच्या मनामध्ये पाप, पण सुनेची माफी मागून जर त्याने ते मिटतं घेतलं असतं तर मी त्याला शिष्यमंडळामध्ये राहू दिलं असतं. पण तो माझ्यावरही उलटला, माझे पैसे मला वापस द्या ज्ञानमाळीचे. अरे बाबा, 13,000 माझ्या हाताचा मळ आहे, तो तुम्ही एका मिनिटात देऊन टाकले, त्याबद्दल वाद नाही, पण सुनेबद्दलचं पाप तू कुठे फेडशील? आणि ती पण तर कोणाची तरी मुलगी आहे. तुला जर देवाने मुलगी दिली असती, तू स्वतःच्या मुलीबद्दल असा विचार केला असतास? अरे नांदणाऱ्या सुनेला तुझ्या दारुड्या मुलाने आणि तुम्ही वाईट वासना धरून जर पळवून लावलेला आहे तर त्या सुवासनीच्या हाडाकळा सुद्धा तुम्हाला पचणार नाही. आणि ती बिचारी मुलगी गरीब असल्यामुळे, तिच्या घरचे व्यक्ती त्या ठिकाणी कमी पैशावाले असल्यामुळे ते यांच्या विरुद्ध लढण्यासाठी घाबरत आहे, कारण सदर उत्तम बावस्कर हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. परंतु जर हा व्हिडिओ त्याची सून बघत असेल तर मी जाहीरपणे सांगतो, सुनेच्या घरच्या लोकांनाही घाबरण्याची गरज नाही. त्यांना कुठल्याही प्रकारचे कायदेशीर कोर्ट कचेरी किंवा पोलीस स्टेशन किंवा अन्य कुठल्या कामाची जर मदत लागत असेल तर जगदंबा देवी संस्थान पूर्ण ताकदीनिशी त्या गरीब सुनेच्या पाठीशी उभं राहील. अशा नीच नालायक प्रवृत्तीच्या शिष्यांची आम्हाला गरज नाही. उत्तम बावस्करची या ठिकाणी जाहीर हकालपट्टी होत आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि व्हिडिओला पूर्ण विराम देतो. आणि मी घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य हे तुम्हीच मायबाप जनतेने मला कमेंटद्वारे कळवा. नमो आदेश.